शिरूर अ, मतदारसंघामध्ये मी रहिवासी असून मोदीची सर्व कामे या मतदारसंघामध्ये पर्यंत पोहोचलेली आहे. आत्ताच अ, यवतमाळला मोदी साहेब येणार आहेत. सत्तावीस तारखेला पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता भेटणार आहे. त्याचबरोबर मोदी सरकारकडून विश्वकर्मा योजनेतून, बांधकाम योजनेतून आम्हाला भरपूर पुरेपूर फायदा झालेला आहे. त्यानंतर मोदी साहेब पुन्हा पाच वर्षासाठी निवडून यावे ही जनतेला मी विनंती करतो. जनतेने त्यांच्याच पाठीमागं संपूर्णपणे भरोशाने उभे राहावे, विश्वासाने उभे राहावे आणि आपल्या शिरूर मतदारसंघामध्ये त्यांचा विचाराचा खासदार पुन्हा एकदा निवडून द्यावा ही जनतेला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. बोरी शिरूर.
इकडे कशासाठी आले?
काय कामगार योजनेसाठी आले.
देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
त्यांचं कामकाज कसं आहे?
चांगलं आहे.
परत निवडून आले पाहिजे का?
आले पाहिजे.
परत का निवडून आले पाहिजेत?
लोकांचं भविष्य चांगलं घडवण्यासाठी.
भवितव्य चांगलं घडवतात.
नमस्कार, मी हिरा नितीन पांडे, राहणार जुन्नर. इथे पंतप्रधान मोदीजी यांच्या माध्यमातून खूप छान छान योजनांचा लाभ अ, सगळ्या महिलांना, गोरगरिबांना, कामगारांना होत आहे. याचा मला खूप अभिमान आहे. आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आम्ही इथे सर्वजणी जमा झालो आहोत. तर सर्वांना सात हजार रुपयाची भांडी पण उपलब्ध होत आहे आणि त्यातून अ, मुलांसाठी शिष्यवृत्तीचा पण लाभ होतो. तर हे सगळं नरेंद्र मोदीजी, आपले देशाचे पंतप्रधान यांच्या माध्यमातून सगळं भेटत आहे. तर याचा मला खूप अभिमान आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.